वडील जायच्या अगोदर उद्या वडील जाणार आजल्या दिवशी त्यांनी व्हिडिओ कॉल केला आणि सांगितलं की माझी बैल विकायची नाहीत तर मी म्हंटल वडिलांना असं का बोलताय म्हणजे वडील एकदम व्यवस्थित होते म्हणजे नाही का आणि दुसऱ्या दिवशी वडील माझे गेले मग वडिलांचा फक्त जीव राहिला ते फक्त तर राहिले आमची बैल अशीच विकली गेली काहीतरी गरीब परिस्थिती त्याच्यामुळे मग तीन वर्षे पहिले नव्हती आमच्या वडिलांच्या त्यांनी काय केलं घरच्या मशी होत्या त्या मशी आवताला मारल्या तीन वर्ष मशीचा आवत माझ्या वडिलांनी मारली मग अख्खा गाव असं असायचं तेव्हा ते शिंदेच्या मशी पुशेगावच्या यात्रेत बराव बैल आवसनं पळवली आपल्याला काय असल्याच्या चकड्यावरती डायव्हर म्हणून घाबरतो ना माणूस तो शिकलाच पाहिजे मग मी म्हटलं कसं आपण गाडी मारायची मग मी माथारी जोडली आणि माझी आस पूर्ण केली वडील वडील पण म्हणायचे माझी पहिलं हात द्यायची होती पण आपल्याकडे पैसा नाही कुठे नेता असं तसं करून मग माझी ती इच्छा पूर्ण मी केली वडिलांची तरी इच्छा पूर्ण केली मग आता मंडळी जय जवान जय किसान आज आपण दहिवडीच्या मैदानामध्ये आलोय आणि पाठीमाग आपण गडशिंदीची एक मुलाखत घेतली होती पलीकडे बैल बघू शकताय तुम्ही पलीकडे बांधलेला आहे कावार या कावार बैलाची आणि त्यांच्या संपूर्ण दावणीची आपण मुलाखत घेतलेली आणि या मुलाखतीमध्ये एक विशेष म्हणजे आपल्या बरोबर दादा आहेत त्यांच्या दावणीला जे बैल आहे त्या बैलाला एक डोळा नसताना किंवा त्याचं ऑपरेशन करून सुद्धा तो बैल आता अवतारा चालतोय किंवा त्यांच्या घरी पोचलेला आहे आणि नाच काय असतो हे आज आपल्याला या माणसाकडून बघा तुम्ही गावरान पोशाख केलेला आहे व्यवसायाच्या दृष्टीने पुण्यात असतात परंतु गावाकडे आल्यानंतर नाद जोपासायचं काम करतात पलीकडे बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या सेम बकासूर घेतलेला आहे आणि आता ते चरायला सोडलाय मैदानात दादा नमस्ते नमस्कार हा प्रथम आपलं नाव सांगा माझ नाव मिलिंद रामचंद्र शिंदे गडशिंदे गाव माझ मी असतो आता पुण्याला आणि माझे वडील एक दोन वर्ष झालं दीड वर्ष होऊन आता दोन वर्ष होतील याला गणपतीला तर गेले त्याच्यानंतर माझी बैल पळायचीच होती म्हणजे पळायची म्हणजे शेता आपली अवताची बैल होती गरीब वडील जायचे अगोदर उद्या वडील जाणार तर आदल्या दिवशी त्यांनी तीन व्हिडिओ कॉल आल केला बैलांना आणि तीन माझा मित्र आहे लहानपणापासून तर त्यांनी व्हिडिओ कॉल केला आणि सांगितलं की माझी बैल विकायची नाहीत तर मी म्हंटल वडिलांना असं का बोलताय म्हणजे वडील एकदम व्यवस्थित होते म्हणजे नाही का आणि दुसऱ्या दिवशी वडील माझे गेले मग वडिलांचा फक्त जीव राहिला ते फक्त बैलांच्यात राहिला आणि त्यांना सांगायचं सगळे तूच कर आता बैलांच वगैरे अशी व्हायला काही काळ नव्वद चाली आमची बैल अशीच विकली गेली काहीतरी गरीब परिस्थिती त्याच्यामुळे मग तीन वर्ष बैल नव्हती आमच्या वडिलांच्या त्यांनी काय केलं घरच्या मशी होत्या त्या म्हशी अवताला मारल्या तीन वर्ष मशीचा आवत माझ्या वडिलांनी मारली मग अख्खा गाव असं असायचं तेव्हा ते शिंद्यांच्या मशी चालल्या त्या अवताला मग मी एक तेरा चौदा वर्षाचा होतो तेरा चौदा वर्ष असताना कोणी शाळेत जाताना मुलं माझे मित्र मंडळी म्हणायचे काय मशी अवताला मारता परत काय मोठी लोक बी चिडवायची आपली नाही का आपली आपलीच ओळखीची व्यवस्था गावातली लोक मग त्यावेळेस मला डोक्यात एकच हे होते की एक गाव तरी बघायला हवी माझ्या बैलाकडे मग आता काय करायचं का मग मी गाव सोडलं पुण्याला गेलो पुण्याला आज सव्वीस सत्तावीस वर्ष झाली मी पुण्याला आहे मग मी माझं घर स्वतःच केलं मी थोडीफार जमीन घेतली पाच सात गुंठ माझे दोन घर आहेत पुण्यात जमीन घेतले सगळं शेताच लाईट घेतली घर बांधलं गावाकडे सगळं केलं आणि नंतर मी ह्या नादात पडलो आता नादात पडलो तर ते कावर खोंड आमच्या शेजारच्याच होता तो माझ्या मनात एकदम भरला होता म्हणजे एकदम चांगला आहे असं आहे तसं आहे नाही का मग त्याने काय केलं मग त्यांनी पैसे सांगितलं तर मी तो दीड लाख रुपयाला मी मोकळ्या मनाने बैल घेतला येतो खोट वासर आजच वासरू असताना सात महिन्याचा वासरू होतो मोकळ्या मनाने दीड लाख सांगितलं त्या मालकांनी मी दीड लाख दिलं मी का दिलं म्हणलं कुठेतरी आपण घेणारच आहे पहिले तर म्हणलं चल आपल्या शेजारच्या पैसे जातील त्यांचं चांगलं होईल मग त्या शेजाऱ्यांचं बँकेत सुद्धा खातं नव्हतं मग ते माझ्या बायऱ्यामुळे त्यांचं बँकेत खातं झालं ते पण एवढे खुश झाले की नाही का कोणामुळे तरी आपण बाबा खातं मिळालं दोन पैसे आपल्याला मिळालं मग तो एवढा असा चेंचेल होता तो पकडायला गेलं की सापडायचाच नाही मग मी बिदालची मुलं माझे मित्रच आहेत त्यांना मी बोलवलं ते मामू म्हणून आहे बंटी आनंदा हे भैया असे पोरं होती म्हणले आम्ही पकडायला येतो तर मी मुलं आल्यानंतर मी म्हणा पॅन्ट शर्ट घातलेली मुलांना काय बैल काय आवरणार नाही कोण तर <laughs> आनंदा आध म्हणून माझा मित्रच आहे गावातला म्हणलं तुम्हाला काय करायचं आहे गप्पाचा त्यांना माहिती आहे मग त्यांनी तो पकडला व्यवस्थित मग त्यांनी ते म्हणले अहो या अड्ड्याच आहे वासरू आम्ही पळवतो म्हणलं पळव असं करून मग ते अड्ड्यात चांगले मग त्याने पेडगावच्या मैदानात आदत मध्ये दोन नंबरला सिमेला गाडी उतरली होती चांगले अठरा वीस लाखाला मागितलं पण मी दिलं नाही म्हणलं आपल्याला नाद केलाय तर राहू द्या नाद म्हणजे असं नाही ते आतापर्यंत व्यवस्थित आहे परत तो बकाशोर पुशेगावच्या यात्रेत मी पुशेगावच्या यात्रेत बराव बैल हा पळवली आपल्याला काय असल्या चकड्यावरती ड्रायव्हर म्हणून घाबरतो ना माणूस शिकलालाच पाहिजे मी म्हणलं कसं आपण गाडी मारायची मग मी मातारी बैलच वडली माझी आस पूर्ण केली वडील पण म्हणायचे माझी बैल हात द्यावली आहे आप पण आपल्याकडे पैसा नाही कुठे नेता असं तसं करून मग माझी ती इच्छा पूर्ण मी केली वडिलांची तरी इच्छा पूर्ण केली मग आता माझी गाडी चांगली पडते परत अवताची बैल आहे ती ते पण आहेत माझी अशी आता टोटली चार बैल आहेत माझ्याकडे आता वडिलांची इच्छा कायमपर्यंत राहणार जो जोपर्यंत नितीन नाही म्हणत नाही तोपर्यंत माझी बैल जाऊन राहणार आणि नितीन आहे ना त्यांनी एकदम सपोर्ट केलाय नितीन तिकडे बघ म्हणजे त्याला पण लोक काय काय म्हणते कशाला त्याची बैल सांभाळतो वगैरे पण खास मित्राचं नातं काय असत त्यांनी ते मला दाखवलं आणि त्यांचा तीन पिढी आमचा पायरा आहे म्हणजे शेताचा तो एक भाव आहे बघा युवराज जाधव युवराज इकडे बघ हा असं आमचा तीन पिढीचा पायरा आहे म्हणजे कोणाच्या तवत्याला गेली किती पैसे घेतले अजून पण आमच्यात म्हणजे हे नाही पैसे एकमेकाला दिले तरी वडील बी आमचे मोजमाप लावायचे नाहीत मी बी लावत नाही त्यांचं आमच्याकडे आले आमच्या त्यांच्याकडे गेलं असं म्हणजे एकदम घरातलं संबंध आहेत नाही का <laughs> <laughs> बघा मित्रांनो रोज आपण वेगळं मुलाखतीत काहीतरी ऐकत असतो मला पायरा दिला नाही माझ्या बैलाला पायरा मिळाला नाही म्हणून अंधारात आहे परंतु बघितलं तुम्ही कि नाद हा कशासाठी केलेला एक वडिलांची इच्छा आणि आवताला मशी हाकत होती त्यांचे वडील आणि एक गरीब परिस्थिती असल्यामुळे बैल सांभाळायला ताव नव्हती मशीनच्या द्वारे शेती केली त्यांना आणि आज त्यांच्या पोर नावा रुपला येऊन आज एवढा बघा अठरा लाख रुपयाला तो खोंड मागितला होता आणि एवढ्या किमतीला मागून देखील दावणीला बैल ठेवलेले आहेत त्याचबरोबर त्याच बरोबर एक आकर्षण बकासूर घेतला कशासाठी घेतला नाही बकासूर म्हणजे मी पुशेगावच्या यात्रेत बैल एक दो हाऊसाने मी यात्रेत बांधली म्हणजे नाही का हाऊस म्हणून आपले दोन दिवस माझ्या म्हणून यात्रेत बांधली होती खोंड पण नेली होती मी कावार वगैरे तर त्या कावारला म्हणायचे जथरत अशी बैल आणत नाहीत ना रेटची जास्त किमतीची जे ते बांधायचे मी हाऊसनं आणलेत म्हणायचं मग माझ्या पाठीमागेच हा बकासूर एका व्यापाऱ्याकडे आला होता तर व्यापाऱ्याकडे आल्यानंतर मी गेलो तिथं तर त्या व्यापाऱ्याला आपलं म्हणलं बकासूर दिसतोय बरेच लोक जमा झाले तर त्या व्यापाऱ्याला विचारलं काय तर ते म्हणलं बकासूरचा भाव म्हणलं बकासूरचा भाव नाही नाही का नाही म्हणलं हा बाकासूरचा भाव आहे मग मी थोडासा पाहिला त्याला करंट वगैरे हो मजबूत होता त्याचा आणि सहज मागितला म्हणजे काय बोलला तर ते म्हणले तुम्ही मागा तरी मग मी म्हटलं की माझी बैल अवताची आहे ती काल यात याच्यात पळालेली पुशेगावच्या शर्यतीत तर ते मग एकदम नाही का आकर्षित म्हणला तूच नाद तू घेऊन जावेल मग त्यांनी मला एकदम अगदी रिजनेबल किमतीत दिलाय तो म्हणजे नाही का एवढ्या किमतीला घेतलेला तो मी बेचाळीस हजार रुपये घेतलेला आहे वासकृती आता अवताला अवताला वगैरे सगळं वासर शिकवायला आणि मुलं घेऊन घेऊन जाते शर्यतीत सगळ्या चार साईडने तो आहे बैल तसा म्हणजे आ... मित्रांनो आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय जरा दाखवा बघा तुम्ही बैल आता इकडं सगळी बैल बांधलेली होती कशी आ, दोन दोन दाव्यावरती बैल बांधलेली होती परंतु इकडे बक्काच रेन डायरेक्ट आता फेरा एक पळा आहे ना माझ्या मध्ये एक फेरा पळून ता, येऊन चरायला सोडलाय थोडासा जवळ जाऊन दाखवा बैल सेम बघा सुरू करत जी मूर्ती आहे आता अवताला वगैरे चालला असल्यामुळे थोडासा हाबळा दिसतोय परंतु शे, शेम बैल बकासूर सारखा आहे मित्रांनो बघू शकताय चरायला सोडला बिंदास मध्ये त्याला काय फक्त का मैदानात आलाय किंवा काय नाही असं काय नाहीच आणि शेम बकासूर प्रतिकृती पुढे वाढा तिकड एक मालकाला नाच म्हणून बघा बेचाळीस हजार रुपयाला बघा गा आपण म्हणतो बकासूर बैल पळाला जो हिंद केसरी झाला आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं अशा बैलांना किंमत आली दहा हजार रुपयाला बरोबर नुसतं सारखं दिसलं तरी दिसत किंमत किंमत आली बरोबर नक्की म्हणजे आता हा नाद फक्त वडिलांसाठी वडिलांच्यासाठी आणि मला पण नाद आहे बैलांचा माझ्या मुलांना पण आहे आता बरेच जण म्हणते तो नाद बरोबर नाही नाही का बैलांचा वगैरे पण हा नाद वाईट नाही मी शंभर टक्के सांगतो हा नाद जर व्यवस्थित केला तर चांगला पण आहे जनावरांचा तो महादेवाचा नंद आहे त्याचा पोट भरत काही दिवस त्याच्या त्याच्या ह्याच्यावरती आम्ही पोट भरलेला बर आहे बरेच वर्ष बैलां दुसऱ्याच्या शेतात राबवायची त्यांच्याकडून पैसे घेऊन आम्ही पोट भरलेलं आहे वीस पंचवीस वर्षे आता फक्त एवढंच होतंय की आता ते पलटी झाले फक्त आम्ही त्यांचं पोट भरतोय बर बरेच लोक म्हणते ते काय वीस पंचवीस हजार जातात आहेत पैसे आहेत आम्ही तिघं भावभाव आहे थोडे थोडे घालून त्यांचं बी होत दोन लोक जगते त्याच्यावरती अजून काय पाहिजे फक्त लोक काही लोक आहे ना फक्त पैसा पैसा करतील पैसे कसे वाचवायचे पण ह्याच्यातून ना पण पिंगळीच्या मैदानाला आलो आदल्या दिवशी मी आजारी होतो सकाळी उठलो आवरून निघालो होतो पिंगळीच्या मैदानाला तब्येत बरी नव्हती पण डोक्यात आलं आड्ड्यात गेले की माझी तब्येत बरोबर होणार माझी मिसेस पण म्हणली जाऊ नका तरी पण मी आलो जसं जसं पलटणच्या पुढे निघालो जशी बैलांच्या गाड्या दिसतील तशी माझी तब्येत मला परत गोळी सुद्धा घ्यायला लागली नाही म्हणजे कसं आहे जो आपल्याला नाद आहे तो केला पाहिजे खरंतर काही लोक काय करतात नाद असून करत नाहीत म्हणजे तब्येत चांगली राहते मला नाही पैशाला किंमत नाही ते एक आहे पैशाला किंमत नाही हावसेला मोल नाही तुम्ही एखाद्या दिवशी आला तरी तुम्ही रंग हा रंग एकदा जरी आलो मी महिन्यातून तरी एकदम फ्रेश होतो महिनाभर मी मला काही लागत नाही दुसरं काय कसलं व्यसन नाही काय नाही फक्त येतो गावी आणि मस्त पैकी बैलांच्याकडून बघितलं तरी खुश होतो म्हणजे आपली सुद्धा मित्रांनो बघा अतन एवढाच बोध घ्यायचा कि नाद म्हणून छंद म्हणून करायचा किती कमवलं किती गावलं घालवलं याला महत्व नाही आणि याच्यातून आणखीन एक शिकलो की त्यांना सांगितलं की मी पंधरा वीस वर्ष पंचवीस वर्ष स्वतः जाऊन व्यवसाय केला माझ घर माझा परिवार बसवला आणि नंतर मी हा नाद केला म्हणजे तुमचं परिवार सेट झाल्यानंतर ना तुम्ही नाद करा तुम्ही मध्ये आधी नाद करताल कर तर नाद हा बाद करणार आहे शंभर टक्के एवढच <laughs> या, या मुलाखतीच्या माध्यमातून सांगायचं होतं की सर्व मंडळी बसलेली हो। आहेत मित्रांनो खरोखर जीवाला जीव देणारी आपण घरी मुलाखत घेतलेली बघा साधी माणसं आहेत कुणीही बोला म्हटलं तर या ठिकाणी बोलणार नाही मुलाखतीत पण खरोखर चांगली माणसं आहेत आणि या धावणीला एकदम चांगली बैल कधी ना कधी तरी एखादा तरी हिंद केसरी नाव करणार एवढं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद